आता हे
प्रत्येक गोष्ट जी काय आम्ही घराकडे करतो, बाहेर करतो, ॲक्टिव्हिटी गेले आता 2 वर्ष जायचे तरी 2 वर्षापासूनचा सगळा सेव असा आमच्याकडे. प्रत्येक दिवशी आम्ही काय केलं
ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते म्हणजे शेंगांका लागत ते.
काय
हां
आणि त्या कायमस्वरूपी राहतो. कधीही वाटलं तरी आम्ही बघू शकतो की ह्या या तारीखला आम्ही काय केलेलं.
काय केलेलं. अजून थोड्या वर्षाने वाटलं आम्ही तेव्हा कशी होतो, कशी दिसत होतो. नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. आणि आत्ता आपली सुरुवात होता संध्याकाळी आणि आज बनवतो आम्ही कुड्याच्या शेंगाची भाजी. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ह्याच्या आता ही टोका काढून मोडून घ्यायची होते. तर मी आधी हातात तेल लावतलंय कारण डीक लागतं याचं. आणि हे
आणि आपली दुसरी रानभाजी आहे. पहिली रानभाजी आम्ही टेस्ट करून झालेली, एकदम मस्त होती.
फुलांची भाजी एकदम मस्त झालेली. पण करून नसेल तर करून.
आणि खरं तर आपण एकत्रच काढलेलो दोन्ही, पण आम्ही एक दिवस गॅप करून आता दुसऱ्या दिवशीही करतो.
हां, पण शेंगे अजून मस्त होते टकटकीत आहेत.
हे बघा, आणि बऱ्यापैकी भेटले, तुम्ही बघितलातच. आणि असं ऐकलं की खारात पण घालतात, बऱ्याच जणांचे कमेंट पण असत.
हां, कमेंट होते मिठाक लावतात म्हणून. तर हे असे टोका मोडून घ्यावे त्याची देठ काढून.
तेल यूज करूच असता.
तेल लागलं डीक लागतं ना.
हा डिंका त्याच्या आतमध्ये. हे बघा, अजून एक भाजी आपणाक टेस्ट करूक मिळतली आज.
आता आधी हे सगळ्यात आधी टोका मोडून घ्यायची देठ तोडून. सगळे कवळे आहेत,
साईजने मोठे दिसतात पण कवळे आहेत सगळे.
सहज तुटतात. देठ तर तोडून झालेले आहेत ते बघा. तर आता आपण हे चिरून घेऊया.
सिंपल प्रोसेस आपली रोजची आळ्यावरची. किती बारीक करूची असतं
हे असे बारीक आपण वाली चिरतो तसे.
म्हणजे भाजी सेम टू सेम वालीच्या घरासारखीच ह्याच्यासारखीच जातील का, वाली चिरतात तसेच.
हे आता चिरून उकडत ठेवू गई, उकडू होई, पिळून घेऊ काही आणि फोडणे घालू होई. आपण जसे फुला फोडणे घातलो तसेच
ओके. खारात घालताना अख्खे घालतात काय,
तुकडे करून घालायचे. बरणेत राहावं पाहिजे ना, एक बरणे घालूकच आहे थोडं खारत.
त्याच्यासाठी शोधूचे लागतले. हा,
हे अशा सगळ्या चिरून घेऊया आता. असं मोठासा काय नाही हा, साधी सोपीच.
थोडेसेच रवलेले, जास्त काय नाही ते बघा.
आणि आम्ही आणताना पण थोडेच आणले, जास्त काय आणत नाही. ते एकदा शोधून आणू काय खारात घालत.
आणि झाडं पण आता लांब लांब असतात, त्याच्यामुळे मिळणार नाही पटकन. सगळ्या झाडांका अजून शेंगे लागाक नाहीत.
तर आग घालतात लोक ना, त्याच्यामुळे काय होतं पुरा भराड जळान जाता सगळा.
तरी बरे भेटले आग घालून सुद्धा ना.
आणि रवतात त्यांका आत्ता पाऊस इलो काय मग उरे येतात.
आई तर मंडळी आतमध्ये गेली आणि आता आपण पण येतो आपल्या चुलीकडे. आणि आता फक्त डायरेक्ट बनवची, आता जास्त काय करूचा नाही. आपण काय जास्त ब्लॉगमध्ये नाही हो, कारण अजून तब्येत बरी जाऊ नाही, पण होता हळूहळू होतली. ही बघा
त्याच्यात ठीक होतं म्हणून पाणी टाकून घेतलं आणि गॅसवर पण पाणी तापतच ठेवलंय. तर आता ही भाजी टाकूया आणि बरी ह्याच्यात व्यवस्थित उकळून घेऊया काय.
आता मस्त उकळून घेऊच्या, बाकीची प्रोसेस उकळून झाल्यानंतर नंतर डायरेक्ट बनवकच घेऊ बाई.
हां, मग फोडण्याकच घालूची फक्त. तर आता हे
प्रत्येक गोष्ट जी काय आम्ही घराकडे करतो, बाहेर करतो, ॲक्टिव्हिटी गेले आता 2 वर्ष जायत येतली, 2 वर्षापासूनचा सगळा सेव असा आमच्याकडे. प्रत्येक दिवशी आम्ही काय केलं
ह्याच्यात थोडंसं मीठ टाकते म्हणजे शेंगांका लागत ते.
काय,
हां
आणि त्या कायमस्वरूपी राहतो.
हां,
कधीही वाटलं तरी आम्ही बघू शकतो की ह्या या तारीखला आम्ही काय केलेलं,
काय केलेलं अजून थोड्या वर्षांनी वाटलं आम्ही तेव्हा कशी होतो, कशी दिसत होतो.
आपल्यात बदल, घरात किती बदल, घरातल्या वस्तूंनी बदल.
आपल्यात बदल जातलो, घरात बदल होत. हां, सगळं उकळायला.
आमका नुसती आठवची गरज नाही, आम्ही वाटे जाऊन बघू शकतो की काय झालेला, कसा घडलेला.
आणि हा एक चांगला आता काय म्हणजे जुन्या आठवणी आपण, कारण पहिल्यांदा कसे CD वगैरे तयार करून ठेवत तसं प्रत्येकाक शक्य नव्हता. आता या मोबाईल मार्फत काय होता, आपले जुन्या आठवणी थोडे थोडे असे रेकॉर्ड करून ठेवू गावतात.
भारी आहे, जबरदस्त.
एक एक शोध लागतात, चांगल्यासाठीच लागतात.
सो आता आपण काय करूचा?
ते आता उकडाक देऊची आहे.
येस,
पाणी थोडा जास्तीच झाला पण उकडान देते.
किती वेळ लागतो तरी?
10-15 मिनिटं लागतेच नाही.
15 मिनिटाचा रेस्ट घेऊया आपण. सांगितलेल्या वेळेत तुम्हाला भेटतोय थोड्याच वेळानंतर. आणि इकडे व्यवस्थित उकडलेली आहे आपली भाजी.
शेंगे उकडले ठीक आहे. गॅस बंद करूया. आणि हे आता
गाणी इकडे आपली सेट केलेली आहे, गाळून घेऊया.
आत्ता
आईच्या हातावरती आता वाफ, बिहाइंड the scene.
पाणी भरला. 2 मिनिटं अशी धरा आता.
दिसता बघा जबरदस्त. ओ हो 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 हो, बाहेर काढला तर पाणी होतणार.
बाहेर गेलं.
ओके,
आणि या टोपावर ठेवा आता, ठेवायच्यावर.
ठेव.
बाजूक ठेवूया.
पण आता भाजी टोपात काढून घेतली कारण त्याच्यात पाणी टाकायचं आपल्याला, साधा थंड पाणी.
आणि आता ही पिळून घेऊ काय व्यवस्थित,
पिळून कशाक
मग त्यातलं कडू पाणी बाहेर येताला ना.
कडवटपणा असतं या भाजीत.
पोटासाठी चांगली असते, पोटाचे आजार का बरे होते त्यांना, पोट साफ होता. मामा तर आमचं कोड्याच्या ह्या खातलो साले धरार गेलो काय.
कशाक आरोग्य व्यवस्थित राहावं म्हणा.
हा, पोट साफ राहतं त्यांना, अपचन होणार नाही. आपल्याला थोडाच माहिती आहे औषधांचं नाही आपलं काय तसं मोठंच आहे ना आयुर्वेदिक, म्हणजे माहिती नाही त्यातलं काय आपल्याला जास्त, पण मामा सांगतात तर माहिती आहे. कोड्याची साल खाऊ होई मग पोट साफ होता. माहिती नाही तर उगाच पाजवतात ते.
<laughs> तुझा आहे कारण कोणतरी गावक जाईल उद्या.
<laughs> तेच तर माका पण मामान 2-3दा साल दिलेले आहे पोटात चावरी करी तेव्हा.
चला तर मग आता आपण आपली भाजी बनवून घेऊया.
फोडण्याची तयारी. त्याकडे तेल तापत ठेवलेला, कांदो तेल तापत ठेवलेला, कांदो लसूण खोबरा आणि मसाले, मोहरी जिरे धनेपूड, आपला मसाला, हळद, गरम मसाला आणि हिंग, मीठ.
कांद्याक देऊ बाई मस्त फोडणी.
तर आधी मोहरी टाकूया.
आणि आज मात्र आईचं लक्ष बरोबर हा.
मोहरी मस्त तडतडली, टाकूया जिरा, आता टाकूया हिंग, लसूण, कांदो.
कांदा जरा जास्तच टाकले. कांदा खोबरा जास्त असला का मग तितके कडवटपणा वाटायचा नाही. कांदा आपण आता व्यवस्थित भाजून घेऊया आधी, नंतर मग मसाले टाकूया. कांदा आपलं भाजून झालं, आता टाकूया हळद, धनेपूड, लाल मसाला, गरम मसाला. आणि आता हे शेंगे टाकायचे त्याच्यात. मीठ, आणि व्यवस्थित परतून घेऊ भाई. सोपी आहे एकदम करूक, तसं मोठंसं काय नाही.
फक्त भाजी तुमका मिळाकच होई एवढाच, आणि एका वर्षात ना एकदाच मिळता पावसाळ्यातच, त्याच्यामुळे शोधायची फक्त.
हा, पावसाळ्यातच मिळतं. आणि पावसात कसं थंड वातावरण असतं ना, त्याच्यामुळे रानभाज्या जरा बरे असतात खाल्लेले, पौष्टिक असतात. तर झाकण ठेवूया. जास्त वाफ काढू जाता का म्हणे, नाही तर भाजी लागतली खाली.
थोडीशी आपलं वाफ काढूची आहे, जास्त नाही.
हा, जास्त नाही. <coughs> आमच्या अजून सर्दी कमी जाणार नाही.
सगळे उपाय चालू आहेत, काढो खातो, गरम पाणी रेग्युलर,
गरम पाणी पितो, रसो खाऊ होय, गावठी रसो नाही.
औषधा गोळी हे सगळा. रशाक सर्दी अडकान राहुली.
चण्याचं काढू खाऊ होय, ओव्याचं काढू, चण्याचं काढू, असं काढू खाऊ. हे बघा वाफ इली आहे. आणि आता ओला खोबरा टाकूया.
एका पण जास्त वेळ लागायचो नाही, कारण आपण उकडून घेतलेली आहे त्याच्यामुळे.
हा, उकडून घेतलेली आहे, नुसती का तेलात परतूची आपल्या कांदा खोबरा घालून. आणि आता आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, चला आता गॅस बंद करूया.
जवाना लुक बघा भाजीचो, एकदम भारी वाटता. क्लास.
आणि हे भाजी असे सुकेच बरे सटसटीत खाऊ लागतात. काय काय भाजी असतात ते कसे थोडा पाणी ठेवून खाऊ बरे वाटतात आणि अशी भाजी आहे सुकेच बरे लागतात. झाली.
आपली भाजी रेडी झालेली आहे, एकदम व्यवस्थित प्रॉपर लुक तर एकदम भारीच वाटता, खतरनाक.
हा, तर प्लेटीत काढूया, कशी झाली आहे ती बघूया.
रिझल्ट घेऊया यायचो. चला चला, आपली भाजी पण आलेली आहे आपल्या प्लेटमध्ये आणि ही आईची, आईन खाऊक स्टार्ट केलेली असा भाजी. कशी झाली आई?
मस्त आले.
तुमका बाप्पा? बाकी कोण उत्सुक नाही जास्त, आई आणि मी उत्सुक.
मस्त आले. अजिबात तसे जास्त कडू लागणार नाही, जितके आपला केळीचा बॉन्ड लागता तितके लागता.
या आपण ट्राय करूया. अकरा मस्त वाफ येता गरमा गरमा,
मस्त सुके सटसटीत लागतं. हा
जबरदस्त.
हा ना,
त्या दिवशीच्या भाजी जिरा नाही होता, त्याच्या जिऱ्याचा फ्लेवर मस्त आहे आता. नाही होता ना जिरा त्या दिवशी, एका मस्त वास येता, फोडणी वाटा लागाक नाही त्या दिवशीची.
टाकलं त्यावशी झाला काय जिरा नंतर आठवला.
लेट झाला, लेट झाला. त्या भाजी खाऊ नशात.
आणि ह्या पावसाळ्यात एकदा नक्कीच करा. बाजारात पण येतात कुड्याचे शेंगे विकू आताशे, घेवाने नक्कीच करा.
येस,
खाऊन बघा, मस्त लागतं.
एकदम मस्त, भारी.